नमस्कार, मी आहे Monika Patil आणि आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ करण्याचं कारण हे की मी आज जाणार आहे मावशीच्या मुलीच्या घरी, म्हणजे विक्रोळीला जाणार आहे मी. आणि आणि माझ्या दुसऱ्या मावशीची पण मुलगी येणार आहे आणि त्यासाठी मी थांबले. ते म्हणाले येते मी, त्या अर्ध्या रस्त्यात असेल. तिला म्हटलं जेवण वगैरे घेऊया आणि नंतर मग निघूया. तर ते म्हणाले ठीक आहे, मी जेवण वगैरे निघते. आणि ऊन पण भरपूर झाले, वाजले बारा वाजले आत्ता. तर निघताना होतील एक एक वाजेल निघताना. तर ठीक आहे, जेवण वगैरे घेते आणि नंतर मग भेटू आपण. चला, तुम्ही जेवायला बसलो आणि ही आमची वहिनी पत्तू, हा माझा भाऊ. आम्ही खातात काय मला दाखव, मला मला दाखव निक्की इकडं बघ. त्यांचा अजूनच होत आहे.
तनु दावा हसताना.
तिला फोटो काढायची आवड नाही वहिनीला माझ्या, त्याच्यामुळं तिला असते. आणि मी आता जेवण वगैरे घेते आणि मग निघते.
कुर्ला उतरून
आता गेलो इथून ट्रेन कुठची आहे? इथून ट्रेन गेलो कुठं आलं हे करल?
इथून शी बेलापूर नाही तर नेरूळला, मग नंतर तमशी ट्रेन तुझं तिकीट करायला लागल,
नेरूळवरचे सी एस टी पकडायला लागेल.
ती बोलली लव ती बोलली जर लवकर गेलो म्हणजे निघलो ना तर दादरला जाऊ.
म्हणजे कुर्ल्याला उतरायला लागेल काय? माझा दादरला गेलीस तर मना फोन कर,
मग काय सांगू,
मग आता सांग मला,
पैसे बिशे दे पाठवून.
मी पाठवेन, पे करीन.
दादरवर्षीला काहीतरी पाहिजे म्हणून सांगते मग. चालेल, मनाव देशील ना पैसे? हा, हजार रुपये दे.
तीन स्टेशन आहेत, तीन स्टेशन आहेत कुर्ल्यावर.
हा
पाच वाजता पोहोचून देईन.
चला आता जेवतो आणि नंतर भेटू आपण तिच्या घरी. आणि ही माझी मावशीची मुलगी, आता चाललोय तिच्या घरी. चल, ऊन पण लय बेकार आहे. भाऊ काय बोलला?
काहीच नाही.
भाऊ बोललं जा काय. मग त्या त्यांना कधी ठेवले?
हम्म, मला काय ना बोल.
कालच.
कोण ती तिकडच आहे. रे.
तनू तुझी तयारी नाही हो, हिची तयारी नाही अजून,
हं?
बसाला बसाला.
हिची तयारी नाही अजून बाबा.
मावशी जेवली. दवा
मी आलो तुमच्या मावशीच्या घरी, दाखवते आमची इकडे बघा.
बघा.
मामा मावशी बसली जेवायला.
आई
आया
हम्म. तू मेलीस तरी व्हिडिओ टाकते.
आया यो बघ काय बोलते, बोलता आया दोन महिन्यांनी बोलता मरल आता.
दोन महिन्यांवर काय राती मरण जाऊ नका.
व्हिडिओ मारतील.
मेलीस नाही का तुझी टाकली व्हिडिओ.
नाही, निव्याला निव्या काहीतरी सांगते हो.
ए, निवा मामाला चालतोय.
टावेल दे.
आमच्या मम्मीची मम्मी आहे.
पैसे देऊन ठेवा आठ दिवसांत तुम्हाला, आठ दिवसांत
पैसे नसले तर कोणते द्यावं?
आहे ती हे आहे ती मनींची सर्वांची.
पैसे दिलं नाही लगेच दाबतंय, हे पैसे घे.
मी चाललोय नवघर स्टेशनला. काय
काय
ओ नमी सावध येते नऊ स्टेशन.
नवघर? तर आता चाललोय आम्ही नवघर स्टेशनला, कारण ट्रेन आहे आता दोनची. त्याच्यामुळे आता मावशीची मुलगी, मामा पण येतात सोडायला आम्हाला. मावशीची मुलगी. चला
काय या?
व्हिडिओ घ्या
या,
मोनाचा.
अरे देवा, हं, पोरीचा बर्थडे
संध्याकाळीच भरते पण पाणी.
मग संध्याकाळचाच हाय नाही म्हणून तर जीव धागो ढुकू ढुकू.
संध्याकाळचा येणार आहे ना. पाऊस तरी
काय करायले?
हे आता भाभी लावा देवा गेली असेल
थर्टी फर्स्ट पर्यंत आहे. पाऊस थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट पर्यंत आहे हो.
थर्टी बस.
दोन तारखेपर्यंत आहे ना पाऊस?
हा थर्टी फर्स्ट एकतीस तारखेपर्यंत. आणि मला काय बोट मारून लावू नाही थर्टी फर्स्टला.
मामा मला रस्ता दाखवतो, रस्ता माहिती नाही ना म्हणून
आली का नाही बाय? अजून बाय आलीच नाही.
काय माहिती. चला आता आम्ही जातो स्टँडवर आणि स्टँडवरशी इको पक इको पकडायची काय. आता आम्ही रिक्षामध्ये आता चाललो कुठे? नवघर स्टेशनला नाही, आता आम्ही चाललो सरळ स्टेशनला.
स्टेशनला. हा
तर पुढं व्हिडिओ बघत राहा. तर आता पोचलेलो स्टेशनला आणि
ही रूटला आता दाखव मला नाही येत रूटला.
दाखवेन तुला.
दमलो
तर चाललो आहे आम्ही.
मी ट्राय केलं किती ऑरेंजला नाही.
आणि कितीची ब ट्रेन आहे?
दोन दहाची
दोन दहा.
दोन दहाची ट्रेन आहे. चालू चालत चालत आणि खोप खोपट्याच्या ब्रिजवरून एवढी गर्दी होती ना.
झाला.
दादर ना डायरेक्ट काढू जायचं ना दादरला?
हो जाऊ दादाला, भरपूर गर्दी होती
हो वाटली खराब ना होती.
काय आणलीस
त्याच्यामुळं. आणि घरातले पण काका होते रिक्षावाले, त्याही खोपट्याच्या गावातून रस्ता जाते ना तिथून टाकली गाडी.
असं भाऊ
त्याच्यामुळं ट्रॉफिक वगैरे काय आम्हाला भेटली नाही, लवकर पोचलो.
जास्त नाही, दोनच तास लागते.
तर आता चाललो आहे,
नाही तर माझी रूम अशी जाऊ.
चालत चालत चाललो आहे आम्ही. कोणच दिसत नाही, आहेत पण जास्त नाही.
थांबा इथे, मी तिकीट काढून
तर चला दाखवते पुढं. आता चाललो आहे आम्ही तिकीट काढायला डायरेक्ट दादर.
बाकी तो खोपट्याची फुलाची एक तर खड्डा होता.
तर मी तर बाबा फर्स्ट टाईम आलो असं म्हणजे तिकीट वगैरे करायला, पण आमच्या मावशीच्या मुलगीला हिवा
मी तुला फोन करते. हा हा बघते आधी कसं आहे काय मग.
हिला बाबा लय जमते, जसं आम्हाला काय जमणार काय ताई, आपल्याला नाही जमत.
हा नाही जमत आहे का असं नाही.
आम्हाला नाही जाऊ.
तर बघू
हा
ऊन पण बाबा जाम आहे बेकार.
हम्म. तिकीट काढते मी.
ते हार ते हवा
चला तर ती चालली तिकीट करायला, जात नो ती तिकीट करते, आम्ही थांबतो इथे. चालले तिकीट.
एक सवाची याची.
नाही
तर चला आता डायरेक्ट दादर आलो आणि बसलो.
नाही झाला. सांगते पोचल्यावर फोन करायचं नवऱ्यानं.
पाण्याची बॉटल आणली हो काय कोणी?
नाही.
नाही, मी घेत होतो, वजन झाली बॅग बघ.
मी पण नाही पाण्याची बॉटल आणली. मी बोलू कशाला बोलते, तर भेटेल बोलू पाण्याची बॉटल.
नाही ग. देवा.
आणि बाहेर पण जाम ऊन लागते बाबा.
फुगले फुगले तो स्टेटस ठेवलाय. हा, मी स्वामींचा ठेवलाय तो पान
कोणता?
स्वामींचा मस्त वाटत,
याचा.
हा पानांचा
किती जणांनी सेव्ह केलाय आणि ठेवलाय.
मस्त वाटते.
मस्त वाटते पण तो.
मी लाईट
साजिद स्वामींचा स्टेटस.
आणि आता आम्ही थांबलोय,
पाऊस पडतोय, पाऊस पडतोय नाही ना?
धुका भरलाय पण
वेगळं तसाच दिसतोय सकाळी बस.
नाही खरं गायब झाली ना की नाही ना.
सर्वजण ट्रेनची वाट बघते, दाखवते तुम्हाला. आहे बघा इकडे.
अरे साधा कॉल रिंग वाजते पण उचली नाही.
आणि आत्ता गर्दी जास्त वाढलेली, मगाशी काहीच नव्हती.
सकाळपासून चार फोन झालं तरी फोन उचलला नाही. कोणाला आता जाऊ काय नाही.
वाटते तनु. तर आता पोचले नेरूळ स्टेशनला. आता नेरूळ स्टेशनवरून डायरेक्ट कुठं? कुर्ला ना. तर डायरेक्ट कुर्ल्याला जाऊ आम्ही. ट्रेन का आली नाही तर तुम्हाला पब्लिक पण इथे किती आहे तुम्हाला दाखवते. भरपूर लोक आहेत.
दादर रुकी. हा हा.
आता कुर्ला स्टेशन, आता कुर्ला स्टेशन चाललो आम्ही दादरला. आणि भरपूर गर्दी इथं, लेडीज आहे. फायनली आलो तर मी दादर स्टेशनला. आणि आता दादर स्टेशन आता डायरेक्ट मार्केटमध्ये ना, डायरेक्ट दादरला मार्केटमध्ये. आता तू कशी आलीस तरी काय, चला अवतार बघा. आज नशीब पाऊस वगैरे नाही. दादर मार्केट, दादर. आता आम्ही मागवले मसाला डोसा बघा, खाऊन घेतो.
तर आम्ही दोन मसाले डोसे खाल्ले, तर पोट काय भरला नाही आमचा, त्याच्यामुळे परत आलोय आणि इथे फ्रँकी मागवलेले आहे. तिघी दोन डोसे खाल्ले, पोट भरला नाही म्हणून आता मी बघू फ्रँकी मागवते, भरते पोट काय बघू.
साठी मी घरच्याला फास घेतलाय.
भावा मार्केट एवढं भरलंय, भरपूर भरलाय, पण घेतला काही नाही कारण हा
होय. दीडशे दोनशेला पॅन्टी मस्त होत्या का ना?
कुठे
ही मागवल
काय
दीडशेला मी पॅन्टी
नको. पेनचं बघलं पनवेलला उलटा आपला ड्रेस भारी ना.
पेनला बरोबर आहे. आमची इथं बाबा पेनला दीडशे रुपयाला टॉप, इथं दोनशे रुपये.
का
कोण जाते पन्नास रुपये खपवाला? मी काय बाबा घेतले ना का.
त्यांना गवस होता उतार तो तेवढा नाही लागत.
आमच्या इथं पेनला दीडशे रुपयाला टॉप असतं आणि इथं दादरला दोनशे रुपयाला टॉप.
आलोय त्याच्यात कपडा पण चांगला आहे.
मी काय बाबा घेतले नाही, तसं आमच्या पेनला बरं.
अशा पण टी शर्ट बघायला गेले तर दोनशे रुपयाला असतात.
ते बघू आता फ्रँकी मागवली,
खाली काय दोनशे शिवाय टी शर्ट.
नाही चारशे चारशे
फ्रँकी मागवलेली आहे, आता बघू टेस्ट. बाबा आलो दमलो जाम, पण मी एवढी गर्दी तर पहिल्यांदा बघली असेल. तुझं मला काय वाटतंय
आज तुम्ही पहिल्यांदा गर्दी बघली, याच्यापेक्षा जास्त तिप्पट पटीने गर्दी असते.
बाबा? म्हणजे मी मी फर्स्ट टाइम आलोय,
फुल मार्केटला एवढी गर्दी असते एवढी की चालायला हे नसते.
मी फर्स्ट टाइम आलो, त्याच्यामुळे मला बाबा भरपूर गर्दी वाटली आणि मला चालता पण येत नसेल एवढी हिंमत नव्हती, पण एवढ्या गर्दीतून जाणं बाबा बेकार काम. आणि ट्रेनमध्ये प्रवासाला माणसं आहेत पण ती पण बाबा बेकार नाही, त्यांचं पण हालत बेकार होतात.
ट्रेन येईल आता.
तर चालेल चला आता मी यांच्या घरी जाते आणि घरी गेल्यावर मी भेटू नंतर, आणि यांचं घर पण दाखवीन माझ्या मावशीच्या मुलीच्या.
तर सुरुवात होईल गर्दीची.
आता घरी गेल्यावरच भेटू, बाय. फायनली पोचलो आता, चलो रूम वरतीच नाही, इथंच नाही तर भलतेच करणार. तर चालू आहे रूमवर, बेकार अवस्था झाली इकडे बघ. आणि आता बोला रूमवर पोहोचेल लवकरच. दमली पण भरपूर बाबा. पोहोचले घरी आता, मस्त वगैरे मस्त वगैरे फ्रेश वगैरे होते, नंतर मग भेटते तुम्हाला, बाय. तर आता बसलो मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं आणि आता बसलो चहा प्यायला.
मला बघ.
आमच्या तनुला लई टेन्शन येते, पाहुणे आले. थांबा दोन मिनिटं, भरपूर
तूच घे, मला नको, मला नको, प्लीज प्लीज प्लीज.
नाही का घे मी तिला कंटाळा येते की ना, आज आम्ही तिच्या घरात आलोत ना, आणि तिला आता
आणि तो हात नाटके जाईल दाखव बोलतो मला.
तिला कसं माणसं आवडत नाही तिच्या घरी आलेली, त्याच्यामुळं.
समोर फंक्शनला बस.
तसं काय नाही, तिला माणसांची आवड आहे आणि तीच आम्हाला स्वतः बोलली की घरी वगैरे या. आणि ती अशी पण नाही, ती वस्तीला वगैरे सांगते राहायला, आम्हाला खाणं लागतंय.
आम्ही बनशी ना मला
गेला आपल्या किती माणसं.
हो. तर आता मी मशरूमची भाजी बनवते.
हा
तर हे बघा, मी मशरूम आणलेले आहेत आणि ताई वाटून ठेव आणि वाटायला मी ना याच्यामध्ये बघा
तुम्ही ना स्क्रिप्ट मध्ये वाटून ठेवते.
बस शोध पाहिजे तर.
टॅमॅटो दोन घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या, आलं आणि मिरची याची पेस्ट करून घेते मी.
होय, माझा खिचत त्याच्यावर टीक मारला.
आणि तोपर्यंत हे पण असं मस्तपैकी धुवून वगैरे घेते
त्याच्यावर कुठला पण झाला ना
कुठला तरी चालेल.
मशरूम, ठीक आहे.
हे नंतर.
बनशी एकत्र यावं कधीतरी, कारण आयुष्यामध्ये एकदा तरी बहिणींची भेट घ्यावी. कारण बाबा मी पहिल्यांदा म्हणजे एक्सपिरियन्स असा नाही का पहिल्यांदा घेते, कारण मला बहीण नाही, पण माझ्या मावशीच्या मुली आहेत, त्याच माझ्या बहीण आहेत. पण एवढं म्हणजे ज्याच्या बहिणी असतील ज्याच्या म्हणजे घरात वगैरे <clears throat> त्यांचं का मला माहिती नाही, पण आत्ता जी ती रियालिटी आहे त्याच्यात तिथं बघून तर मला असं वाटतं की एक तरी बहीण असावी.
ओके.
अंबाबाई बाई
आणि
ही अंबाबाई म्हणजे
ह्यांना दाखवले मी, पण त्यांना दाखवू शकत नाही कारण
चंद्रा माझा मेकअप कर.
त्यांना आवडत व्हिडिओ व्हिडिओमध्ये यायला.
मेकअपची गरज नसते.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, मस्तपैकी जेवू.
नको.
आधी इथं फोटो वगैरे शूट करतो आम्ही, फोटो वगैरे मस्त काढतो.
वॉकला जाऊ.
किती मोठी भाकरी झाली बघा.
माझ्या मधीशीच जातील तर.
नाही मी मोठी परत एवढी मोठी करते भाकरी, पूर्ण तवा भरते, एवढी मोठी माझी भाकरी असते.
माझा तो मोठा आहे,
असा आहे माझा तवा, एवढाच मोठा आहे, अशी तवा भरून पूर्ण असते भाकरी माझी.
माझं याचे मोठा आहे जरासं.
एवढाच असेल तुझा तो हे वाला काला नसेल सिल्वर
कालाच
तेल नाही लावस का का डायरेक्ट टाकतोस?
लावते लावते ते लावते. नवीन होता तो नव्हतं लावत, तर तो जुना झालाय.
ते ठेवले मटण इकडे बघा. टाक टाक तो थोडासा, हम्म बस.
आज घालवला बाई आणि घालवला आज.
नाही घालवला भाकरी होईल
पंधरीची. नको, माझा आवाज जाम जाड आहे.
आमच्या तणूची भाकरी बघा आता. टाक चल.
तुटली.
चिपकली नाही बाई, चिपकली काय तुटते ग मधीशी एखादं फाटलं.
काय तिथं मी मी तिथं चिपकलो ना, हे इथं हे बघ त्याची मुलं ती हे केली, मी गेलो ती
टाक टाक. हम्म झालेला आहे आमचा आता. आता मस्त की जेवायला बसतो.
बसा.
आई बा.
मैंने वो स्टेटस डिलीट कर दिया.
हॅलो.
तर आता मी चालले घरी माझ्या, म्हणजे मी माझी मा मावशीची मुलगी आणि मी पण आता घरी चालले, कारण तिच्या घरी राहिलो एक दिवस वस्तीला, मस्त वाटलं आणि मस्त एन्जॉय पण केला.
हा, जेवली काय? काय करता पोरी? काय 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 तिला आलं ट्रेन
आता चाललो घरी, काही सुट्टी खपली, कारण तेव्हापासून ती बोलत तीच घरी घरी तिची इच्छा पूर्ण केली, घरी गेलो राहिलो.
नाही ना, असा कोणी वरून ठेवलं नाही नेरूरला.
तर मग आता बसून गेलते आता एक रूमवर नावाशो नावाशो आपला
आता नेरूळ स्टेशनला होतो मी. इकडे बघा, बस सॉरी ट्रेन लागलेली आहे. ट्रेनमध्ये बसलेले, पावणे चारची ट्रेन सुटणार आहे. तर डायरेक्ट आम्ही न्हावाशेवाला जाणार आहोत.
चालेल. तनु आरू काय बोलते?
आणि तिथून मग ऑटो पकडून सरळ घरी.
जेवाचा बोलते काय?
तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंट्स करून. बाय.